तुम्ही बघितलंच असेल थंबनेल, आणि तर थंबनेलमध्ये लिहिलं होतं मुगाच्या डाळीची इडली. सो इथे आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीची इडली. तर मी इथे इडलीसाठी मुगाची डाळ भिजत ठेवली आणि तुम्ही हे ब्रेकफास्टला किंवा मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. अगदी हेल्दी आहे आणि बिघडण्याचा नो चान्स. सो इथे मी मुगाची डाळ चांगली स्वच्छ धुवून दोन तास आधी भिजवत ठेवली होती आणि छान अशी फुगलेली आहे. तर त्यामधलं पाणी मी निथळून फेकून दिलं. नंतर ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं. आता तुम्ही छोट्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकत असाल तर थोडी थोडी टाका, मी मोठंच घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये टाकल्या चार ते पाच लसणाच्या कळ्या, मिरची आपल्या आवडीनुसार आणि थोडंसं अद्रकचा तुकडा. यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता, अगदी थोडंसं. तर हे आता काय करायचं की थोडं थोडं पाणी टाकून ना तुम्ही याला ग्राइंड करू शकता. तुम्ही यामध्ये सांबारसुद्धा टाकू शकता, पण आपण सांबार नंतर टाकणार आहोत. हे बघा छान असं बारीक झालं आहे. आता हे एका वाट्यामध्ये काढून घेऊ. आता वाट्यामध्ये काढून झालं, यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. आता जेवढं बॅटर झालं आहे तेवढं त्यानुसार अंदाजे टाका. नंतर इथे तुम्हाला आधीच सांगितलं मी सांबार भरपूर असा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, तुम्हाला जितका टाका वाटते तेवढा टाका. तुम्ही यामध्ये गाजर बारीक चिरलेलं किंवा किसलेलं, शिमला मिरची अगदी बारीक बारीक कट केलेली खूप छान लागते. माझ्याकडे अवेलेबल होतं ते टाकलं. नंतर हे दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलं. तोपर्यंत इकडे आपण पाणी गरम करायला ठेवलं इडलीच्या कुकरमध्ये. आणि पहिल्यांदा आपण ही तयारी करून घेऊ, म्हणजे कसं आहे बरं पडते. नंतर मग इडली पात्राला थोडंसं तेल लावून घेतलं. आता ही सगळी तयारी झाली, पाणीही गरम झालं. आता दहा मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. नाही ठेवलं तरी इन्स्टंटही केलं तरी काही हरकत नाही. आता यामध्ये आहे ना थोडंसं इनो, तर इथे मी हाफ टीस्पून इनो घेतलं. आता जेवढं बॅटर आहे त्यानुसार घ्या. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी बघा, एक टीस्पूनच्या थोडं कमीच टाकलं. नंतर याला ना चांगलं एक एकाच दिशेने आहे ना पटापटा फिरवायचं. छान हे जे मिश्रण पहिल्यांदा कसं हेवी वाटत होतं, तर आता काय वाटते असं हलकं फ्लफी होऊन जाते, हलकं वाटते. आता सगळं रेडी असल्यामुळे अगदी पटापट फिरवून आहे ना हे जे मिश्रण आहे इडली बॅटरमध्ये टाकायचं. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी इथे ठेवलेली आहे आणि एकदम परफेक्ट होतात इडल्या, बिघडण्याचा नो चान्स. तर बघा अशा प्रकारे टाकून घेतलं. आणि ना तुम्ही सायंकाळच्या वेळेस ब्रेकफास्टला सुद्धा अगदी हेल्दी नाश्ता किंवा मुलं शाळेतून येत असले आणि सकाळच्या भाजीपोळ्या नसल्या तर तुम्ही मुलं शाळेतून यायच्या आधी डाळ भिजत ठेवा आणि त्यांना हे खायला तुम्ही हे देऊ शकता. सॉससोबत सुद्धा खूप छान लागते किंवा एखादी चटणी असेल किंवा असेही मुलं खूप आवडीने खातात, कारण की भरपूर भाज्या असतात त्यामध्ये, एक एकदम यम्मी लागतात. किंवा आपण ही ब्रेकफास्टला हे करून खाऊ शकतो.
आपल्यालाही गरजच असते सगळ्या गोष्टीची, नाही का. आता इकडे पाणी गरम झालं आणि आपलं सगळं मिश्रण आपण पात्रांमध्ये टाकलेलं आहे, तर ते सुद्धा पात्र याच्यामध्ये ठेवायचे आणि पाच ते सात मिनटासाठी किंवा दहा मिनटासाठी हे वाफेवर शिजवायचं मीडियम फ्लेमवरती. तर बघा दहा मिनटं झाले, मी इथे गॅस बंद केली आणि आता पहिल्यांदा फोर्क टाकून बघू चिपकत आहे की नाही आहे. बघा बिलकुल चिपकत नाही, म्हणजे इडली आपली मस्त अशी शिजलेली आहे आणि अधेमध्ये बिलकुल खोलायचं नाही, त्यामुळे परफेक्ट अशा शिजतात. तर हे बघा आता याला आहे ना थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि आणि पटकन थंड होतात, खूप वेळही लागत नाही थंड होण्यासाठी. आता हे काढून घेऊया, अगदी इझिली निघतात बिलकुल काठोकाठ. हे बघा आहा, आणि बघा मस्त झालेले आहे. दाबूनही दाखवते बघा, जशाला तसा शेप येत आहे, कितीही दाबली तरी बघा बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर मी इथे हे करत आहे. आहा, आणि सांगते ना इतकं पटापट संपवल्या मुलांनी आणि हेल्दी अशा, तर नक्की करून बघा आणि खूपच छान होतात, बिलकुल इझी आहे. तर मुगाच्या डाळीच्या इडल्या एकदम परफेक्ट, खूप तामझाम नाही आहे, अगदी डाळ भिजवली आणि दोन आणि लवकर भिजते मुगाची डाळ मेन म्हणजे तर, आणि हेल्दीही तेवढीच आहे. तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि बघू शकता एकही इडली अशी खराब झालेली नाही आहे, एक नंबर दिसत आहे, तुम्ही बघू शकत असाल. आता याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा एखादी चटणी असेल त्यासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता किंवा अशीही खायला खूप छान लागते. तर नक्की करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि अशा प्रकारचे इडली आपण करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया, बाय.